ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आदर्श आचारसंहिता अंमलबजावणीसाठी प्रशासन सज्ज. इचलकरंजी विधानसभेत चार हजार मतदारांची वाढ, मौसमी चौगुले यांची माहिती. हातकणंगले लोकसभा मतदारसंघ अंतर्गत असलेल्या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये गत पाच वर्षात चार हजार मतांची वाढ झाली आहे. विधानसभा मतदारसंघात निवडणुकीसाठी दोनशे चोपन्न केंद्रे असून एक्क्याऐंशी ठिकाणी मतदान होणार आहे. पंच्याऐंशी पेक्षा जास्त वय असलेले व दिव्यांग यांची संख्या दोन हजार सातशे वीस इतकी आहे. आदर्श आचारसंहितेचं पालन व्हावं यासाठी चार ठिकाणी नाके करण्यात आले असून आठ पथके नियुक्ती करण्यात आली आहेत, अशी माहिती हातकणंगले लोकसभा मतदारसंघ सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मौसमी चौगुले यांनी पत्रकार परिषदेत दिली. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
नमस्कार. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस जाहीर झालेले आहेत. आपल्याला माहीत आहे, सात मे रोजी आपल्या महाराष्ट्रामधील कोल्हापूरमध्ये, कोल्हापूर जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघांमध्ये याचं मतदान होणार आहे. प्रशासनामार्फत सर्व तयारी केलेली आहे, चालू आहे. त्याच पद्धतीनं सर्वात महत्त्वाचं मतदारांना निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मी आवाहन करते की आपलं नाव मतदार यादीमध्ये आहे का याची खात्री करावी. ते नाव कोणत्या मतदान केंद्रामध्ये आहे याचीही खात्री करावी. आपल्याकडं जर आपलं नाव कुठल्या नसेल किंवा आपण तात्पुरत्या पद्धतीनं स्थलांतरित झाला असाल म्हणून आपलं नाव वर वगळलं गेलं असेल तर त्याबाबत आपण खात्री करून सहा नंबरचा फॉर्म भरून देण्यात यावा, जेणेकरून आपले आपण इथले जर रहिवासी असाल तर आपली मतदार नोंदणी केली जाईल. परंतु आपलं नाव मतदार यादीमध्ये आहे का याची सर्व नागरिकांनी खात मतदारांनी खात्री करून घ्यावी. पद्धतीने आपल्याला जर काही तक्रारी असतील तर आपण अप्पर तहसील इचलकरंजी येथे जुनी नगर परिषद इथं त्या तक्रारी नोंदवू शकता. आचारसंहिताबाबत असे भंग झाल्याबाबत असेल किंवा आपल्या काही शंका असतील, आपल्याला कुठली गोष्ट जाणून घ्यायची असेल तर त्याबाबत आपण अप्पर तहसील कार्यालय इचलकरंजी या ठिकाणी भेट देऊन आपल्या शंकेचं निराकरण करू शकता. त्याच पद्धतीनं या लोकशाहीच्या महाउत्सवामध्ये जास्तीत जास्त संख्येने मतदान करण्यासाठी आपण कटिबद्ध होऊया. धन्यवाद.
महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.